नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. तर रविवारी आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीला आपल्याला अत्यंत प्रभावी साधे सोपे उपाय केल्यास आपल्या आयुष्यात त्याचा सकारात्मक परिणाम जाणवतो. तर आपल्याला सर्व ठिकाणी मिळणाऱ्या आंब्यांच्या पानांचा प्रभावी उपाय करायचा आहे. आषाढी एकादशीला काहीच नाही केले तरीही चालेल, पण आंब्यांच्या पानांचा हा प्रभावी उपाय नक्की करा. एका रात्रीतून सोन्यासारखे दिवस येतील. तुमच्या आयुष्यात सतत अडचणी येत असतील, हवा तितका पैसा तुम्हाला मिळत नसेल आणि खूप मेहनत आणि कष्ट करूनही तुम्हाला पैसा मिळत नसेल आणि कधीकधी तुम्हाला कोणत्या तरी संकटाला सामोरे जावं लागत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. आंब्यांच्या पानाचा प्रभावी उपाय आहे. हा केल्याने तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी लाभेल आणि तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील, दारिद्र्य नष्ट होईल. हा उपाय कसा करायचा आहे व कोणत्या वेळेत करायचा आहे संपूर्ण माहिती मी तुम्हाला इथे देणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. जय जय रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या नामघोषाने पंढरपूर आनंदाने आणि उत्साहाने भरून जाते. महाराष्ट्राला संतांची भूमी म्हणतात. संपूर्ण महाराष्ट्राचे दैवत म्हणजे पंढरीचा पांडुरंग. ही एकादशी सर्वात मोठी असते आणि या एकादशीला देवशयनी एकादशी असे देखील म्हणतात. वर्षातील चोवीस एकादशींपैकी या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण याच एकादशीला महाराष्ट्रातील सर्व वारकरी पंढरपूरच्या वारीला जातात. आयुष्यात एकदा तरी वारीचा अनुभव घ्यावा असे म्हटले जाते. आठशे वर्षांपासून ही वारीची परंपरा चालू आहे आणि आषाढी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होते. असे म्हटले जाते की आषाढी एकादशीला भगवान विष्णू शेषनागावर निद्रिस्त होतात आणि कार्तिक एकादशीला ते जागे होतात. या आषाढी एकादशीला तुम्ही जर काही महत्त्वाचे प्रभावी उपाय केले तर निश्चितच तुमच्या आयुष्यात त्याचा बदल झालेला तुम्हाला दिसणारच आहे. तर तुम्हाला आंब्याच्या पानाचा हा जो उपाय करायचा आहे तो कधी करायचा आहे, तर तो आषाढी एकादशीच्या दिवशी दिवसभर कधीही करू शकता. त्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे. स्नानाच्या पाण्यामध्ये थोडेसे हळद आणि गंगाजल टाकायचे आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. लाल किंवा पिवळ्या रंगाचे तुमच्याकडे कपडे असतील तर ते नक्की परिधान करावे. त्यानंतर तुमच्या घरातील देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे.
लाल रंग माता लक्ष्मीला आवडता आहे, तसेच पिवळा रंग विष्णूंना आवडता आहे. त्यामुळे तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. देवतांची पूजा करताना तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्यावर तुम्हाला अभिषेक घालायचा आहे किंवा भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तर तुम्ही विठ्ठलाच्या मूर्तीवर देखील अभिषेक करू शकता आणि दोन्हीही नसतील तर बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून घ्यायचे आहे, चंदन लावायचे आहे व त्यानंतर तुम्हाला तुळशीपत्र देखील अर्पण करायचे आहे, पिवळी फुले अर्पण करायची आहेत. नैवेद्यात पिवळ्या रंगाची मिठाईच अर्पण करायची आहे किंवा तुम्ही फळे देखील अर्पण करू शकता. व्हिडिओमध्ये आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगत आहे तो उपाय आपण वर्षभरात एकदाच करू शकतो आणि तो म्हणजे आषाढी एकादशीला. हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर आपल्या घरात मतभेद, भांडण, क्लेश होत असतील, घरातील सर्व सदस्य कोणीही एकमेकांचे ऐकत नसेल, घरात सतत आजारपण असेल, आलेला पैसा घरात टिकत नसेल किंवा तुम्हाला खूप मेहनत आणि कष्ट करूनही पैसा मिळत नसेल, नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो देखील नीट चालत नसेल, घरात काही दोष असतील, नकारात्मकता असेल किंवा नजरबाधा झालेली असेल, घरात पैसा येत नसेल, सतत इतरांकडून तुम्हाला पैसा मागावा लागत असेल, तुमच्यावर कर्ज झाले असेल, तुम्हाला खूप पैशाची गरज आहे आणि ती पूर्ण होत नसेल आणि तुम्हाला तुमच्या मनात खूप जास्त खूप दिवसापासून इच्छा आहे आणि कठीणातली कठीण इच्छा तुमची ती पूर्ण होत नसेल तर ती देखील या उपायाने पूर्ण होणार आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागणार आहे ती म्हणजे पावसाचे पाणी. आषाढी एकादशी ही पावसाळ्यातच येते आणि पावसाचे पाणी या दिवशी मिळतेच. सर्वत्र पाऊस पडत आहे, त्यामुळे तुम्हाला एक ग्लास भरून पावसाचे पाणी घ्यायचे आहे. जास्त पाणी मिळालं तर तुम्ही एक तांब्याभर पाणी घेऊ शकता किंवा नाहीच मिळाले तर एक ग्लासभर पाणी तुम्हाला पावसाचे पाणी घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक पणती घ्यायची आहे, त्यामध्ये कापसाची दुहेरी वात लावायची आहे, शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहे. गाईचे तूप नसेल तर दुसरे कुठलेही शुद्ध तूप टाकायचे आहे, ते जरी नसेल तर तेल टाकायचे आहे आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि चिमूटभर हळद तुम्हाला ते पावसाचं पाणी जे घेतलेलं आहे त्यामध्ये देखील टाकायची आहे. सोबतच तुम्हाला दोन उदबत्ती घ्यायच्या आहेत. प्रत्येकाकडेच आंब्याचे झाड जवळ कुठेतरी असतेच, कुठे कोणाच्या दारासमोर असते किंवा कुठं कोणाच्या शेतात जवळपास का होईना आंब्याचे झाड असतातच. आंब्याच्या झाडाचे पानं आपण पूजेमध्ये वापरत असतो. घराला तोरण करताना देखील आपण आंब्याच्या झाडाची पानंच वापरत असतो. आंब्याच्या झाडामध्ये खूप सकारात्मक ऊर्जा असते आणि आंब्यांच्या पानांशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण मानली जाते. सणावाराला देखील आपण घराला तोरण बांधतो ते आंब्याच्या पानाचेच असतात, त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते. त्यामुळे घराला तुम्ही आंब्याचे तोरण सणावारामध्ये बांधत असता. आंब्याच्या झाडाच्या मुळापासून ते पानापर्यंत आणि फळापर्यंत सर्व अवयवांची पूजा केली जाते. आंब्याचे पान असेल, फळ असेल, मूळ असेल, खोड असेल, सर्व भागांची पूजा केली जाते आणि या सर्व वस्तू धार्मिक विधीमध्ये आवर्जून वापरल्या जातात. आंब्याच्या झाडामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो आणि म्हणूनच आषाढी एकादशीला आपण आंब्याच्या झाडाची पूजा केल्याने आपल्या सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण होतात. कितीही कठीण इच्छा असो, खूप दिवसाची इच्छा आहे आणि ती तुमची पूर्ण होत नाही, ती पूर्ण होईल आणि दारिद्र्य देखील संपेल आणि तुम्हाला पैशाची गरज असेल तर ती देखील पूर्ण होईल. सर्व वस्तू घेऊन तुम्हाला आंब्याच्या झाडाजवळ जायचे आहे. ते आपण सोबत नेलेला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, उदबत्ती लावायची आहे आणि आपण जे जल सोबत आणलेले आहे ते आपल्याला आंब्याच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचे आहे. जल अर्पण करून झाडाला नमस्कार करून सात प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि सात प्रदक्षिणा करत असताना तुमची नजर या झाडाच्या खोडापाशी, म्हणजे जिथे तुम्ही जल अर्पण केले आहे तिथे असायला हवी. अशा प्रकारे तुम्हाला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि प्रदक्षिणा करून झाल्यानंतर भगवान विष्णूंचे, माता लक्ष्मीचे नामस्मरण करायचे आहे आणि तुमची जी कोणती इच्छा आहे ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुमचा उजवा हात झाडाच्या खोडाला लावायचा आहे आणि पुन्हा एकदा तुमची जी काही इच्छा आहे ती मनापासून मागायची आहे. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला आंब्यांची सात पाने घ्यायची आहे. ही सात पाने खाली गळून पडलेली असेल तर तीच घ्यायची आहे आणि पाने खाली नसतील तर तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची क्षमा मागायची आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे व त्यानंतर झाडाची सात पाने तोडून घ्यायची आहे. ही पाने तुम्हाला घरी घेऊन यायची आहेत, स्वच्छ धुवायची आहेत. लाल किंवा पिवळ्या रंगाचा धागा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या धाग्यामध्ये तुम्हाला ही सात पाने बांधायची आहेत आणि तुम्हाला याचं एक तोरण बनवायचं आहे आणि ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला लावायचे आहे. हे तोरण आषाढी एकादशीला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर लावल्यावर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये अखंड वास करते. त्याचप्रमाणे आंब्याची पाने ही वाईट शक्ती दूर करतात, नकारात्मकता दूर करतात. तोरण लावल्याने आपल्या घरातील अदृश्य वाईट शक्ती जी असेल ती बाहेर निघून जाते. लक्ष्मी, इडापिडा, नकारात्मक ऊर्जा संपूर्ण बाहेर निघून जाते. तर असा साधा सोपा आणि प्रभावी उपाय आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. पावसाचं पाणी हे गंगेच्या पाण्यासमान पवित्र मानले जाते. गंगेच्या पाण्याचं आणि इतर नद्यांचं बाष्पीभवन होऊन नंतर परत पाऊस पडतो आणि तेच पाणी हे असते, म्हणून गंगेसमान पवित्र पाणी मानले जाते. बरेच जण पहिल्या पावसाचे पाणी एकत्र गोळा करून त्यानंतर ते तुमच्या देवघरामध्ये कलशामध्ये भरून ठेवतात आणि त्या पावसाच्या पाण्याची पूजा करतात. इतकं महत्त्व पावसाच्या पाण्याला दिलेलं आहे, म्हणूनच हा उपाय आपल्याला करायचा आहे. तुमच्या घरात सतत वाद होत असतील, नवरा बायकोचे भांडण सतत होत असेल, कोणीही कोणाचे ऐकत नसेल तर तुम्हाला ग्लासात किंवा वाटीत किंवा छोट्याशा डब्बीमध्ये पावसाचे पाणी तुम्हाला तुमच्या बेडरूममध्ये ठेवायचे आहे. तुम्ही हे पाणी एखाद्या बॉटलमध्ये भरून ठेवले तरीही चालेल. जोपर्यंत हे पाणी चांगले राहील, सहा महिने वर्षभर राहील, तितके दिवस तुम्हाला हे पाणी ठेवायचे आहे.
जेव्हा तुम्ही हे पाणी तुमच्या बेडरूममध्ये तुम्ही जिथे झोपता तिथे ठेवता, त्यामुळे तुमच्यातील वाद कमी होतील आणि दोघांमध्ये प्रेम सलोखा वाढेल. म्हणून तुम्ही हा एक अत्यंत साधा सोपा उपाय करू शकता. त्याचबरोबर एखादा नकारात्मक व्यक्ती असतो, त्याच्या मनात सतत वाईट विचार येत असतात की काही वाईट होईल का, सतत टेन्शनमध्ये आणि नकारात्मक विचार करत असतो. त्या व्यक्तीने काय करायचं आहे तर पाऊस आल्यानंतर पावसामध्ये काही वेळासाठी उभे राहायचे आहे. पावसामध्ये जेव्हा तुम्ही उभे राहता तेव्हा तुमचे सगळे नकारात्मक विचार दूर होतात. अशा प्रकारे तुम्हाला आषाढी एकादशीला साधे सोपे आणि छोटे छोटे उपाय नक्की करायचे आहेत. धन्यवाद.